आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार सर.
रॉयल मीडिया ग्रुपमध्ये आपण आलेला आहे. त्या ठिकाणी आमचे पाहुणे म्हणून आपलं मीडिया ग्रुपतर्फे आणि पर्सनली Lekhani Shastra न्यूजतर्फे आपण स्वागत करतो.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
सर, आपण बुलढाणा जिल्ह्यातून ही जी कवी कल्पना आपल्या जी डोक्यात आली, तर आपला हा अनुवंशिक गुण आहे की आपल्याला कोणी प्रेरित केलं की स्वतः ही योजना आपल्या डोक्यात आली? आपण या पदावर पोहोचले, कवी पदावर पुस्तकं लिहिले, एवढे प्रकाशित होत आहेत, तर खरी प्रेरणा आपली सुरुवात कशी झाली याची? आणि आपल्या थोडक्यात म्हणजे पहिले आपल्या गावाविषयी काय सांगा, म्हणजे आपण कुठले, काय आणि गावाविषयीबद्दल काही माहिती द्या.
नाही, तसं पाहिलं तर मी एक खेडेगावातून आलेलो माणूस आहे आणि माझं तिवरी हे गाव आहे जे पूर्णा काठावर जळगाव जामोद तालुक्यात आहे. आणि याची सर्वात पहिली सुरुवात म्हणजे माझ्या गावातूनच झाली, कारण माझ्या गावाचं जे वातावरण आहे, तिवरी गावचं वातावरण, जवळपास सर्व शेतकरी आहेत आणि एक गावामध्ये नेहमीच धार्मिक वातावरण असते आणि एक शेतकरी वर्ग जास्त असल्यामुळे गावात कशी जिद्द आणि मेहनतीने ते सोन्यासारखं पीक घेतात, तर ती जिद्द आणि मेहनत माझ्या अंगात सुरुवातपासूनच आहे. आणि असंच थोडंसं एक उद्योगधंद्यासाठी मी शहरामध्ये गेलेलो आहे, पण हा जो जिद्द आणि मेहनतीचा जो गुण आहे हा माझ्या गावातूनच माझ्या अंगामध्ये आलेला आहे.
म्हणजे नेमकी सुरुवात करायला आपल्याला कोणी प्रेरित केलं की आपल्या अंतरात्म्यातून आपण ही सुरुवात केली?
नाही, इथून पुढचा प्रवास माझा असा झाला की मी शहरामध्ये असताना समाजात बरेचसे लोक असतात की प्रत्येक गोष्टीला ते माणसाला काय करतात, कुठेतरी म्हणजे निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जा माणसामध्ये भरण्याचा प्रयत्न करतात. आणि काय होते, आपण किती सकारात्मक विचार केले तर अशा विचारांना आपण बळी पडतो आणि आपण थोडंसं अपयश आलं तर निराशेत जातो. तर माझ्याही बाबतीत थोडंसं असंच घडत चाललं की मी म्हणजे मला पूर्ण पाहिजे तसं यश मिळालं नाही आणि त्याच अपयशाला मी बळी न पडता किंवा निराश न होता मी त्याला एक शस्त्र म्हणून, जसं आपलं लेखणी शस्त्र नावाचं न्यूज आहे, त्याचप्रमाणे मी माझ्या निराशेला एक शस्त्र बनवून त्यातून माझे मुद्दे मी लिहित गेलो आणि लिहिता लिहिता मी त्या म्हणजे माझ्या कवीपणाला मी एक स्वरूप देत गेलो.
किती वर्ष, काय कालावधी झाला, किती वर्ष झाले आपल्याला हे लेखन करताना?
आता जवळपास मी एक 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले मी कविता लिहितोय. आणि मी काही म्हणजे असा फार मोठा हाडामासाचा कवी नाही आहे, आपल्या मोडक्या तोडक्या भाषेत मला जसं येते तसं येते. पण 2 वर्षापासून मी हे कविता लिहितो, त्याला सरासरी माझ्या एक 600च्या पुढे कविता झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मी सर्वच विषय घेतो, म्हणजे राजकारण सोडून फक्त निसर्ग, शेतकरी किंवा तरुण बेरोजगार हे या सर्वच विषयाला मी हात घालतो आणि त्यावर लिहिण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो.
या कल्पनेला साकारण्यासाठी अजून तुमचे म्हणजे प्रोत्साहित करणारे किंवा तुम्हाला मार्गदर्शन करणारे आणि या पदापर्यंत पोहोचण्यासाठी एक गुरु म्हणून जर कोणी कार्य केलं तर हे श्रेय कोणाला जाते?
आता गुरु म्हणून जर श्रेय द्यायचं असलं तर जगामध्ये प्रत्येकाला सर्वप्रथम त्याचे आईवडीलच गुरु असतात.
बरोबर.
तसे माझेही आईवडील माझ्यासाठी गुरु आहे, प्रथम स्थानी आहेत. आणि जे गुरुजन ज्यांनी मला शिक्षण दिलं, ज्या शाळेत मी शिकलो तिथून माझा गुरु म्हणजे गुरु मला गुरुदीक्षा घेतलेली आहे. आणि एक शहरी वातावरणामध्ये मला मार्गदर्शक म्हणून बसवराज पट्टण शेट्टी सर भेटले, ज्यांनी मला मार्गदर्शन केलं. आणि तिथून पुढे नंतर मग DRDOचे ज्येष्ठ निवृत्त भारताचे शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक नगरकर सर यांचंही मला खूप मोलाचं मार्गदर्शन भेटलं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी माझ्या पुस्तकाचं प्रकाशन केलं त्यांच्या हातूनच, ज्याचं नाव आहे जिद्द मेहनतीची.
आतापर्यंत आपले किती पुस्तकं प्रकाशित झाली?
आता माझ्या आयुष्यातलं हे पहिलंच पुस्तक मी प्रकाशित केलेलं आहे आणि इथून पुढेही माझा प्रवास असाच चालू राहील. आणि माझं येणारं पुस्तक आहे 2025च्या सुरुवातीलाच आपल्या भेटीला येईल, ज्याचं नाव असेल तू माणूस म्हणून जगावं.
आपण गाव सोडायचं मुख्य नेमकं कारण?
गाव सोडायचं मुख्य कारण म्हणजे सर, कारण
कधी कल्पना म्हटल्यानंतर कधी ज्या ठिकाणी आहे तर कुठूनही कल्पना करू शकतात, तर नेमकं गाव सोडायचं असं काय परिस्थिती तुमच्या आड आली, काही अजून दुसरं काही प्रॉब्लेम आहे, थोडं आमच्या दर्शकांसमोर थोडा साझा करा.
बरोबर. नाही, गाव सोडायचं मुख्य कारण म्हटलं तर कसं असतं, एक तर माणूस हा जर शिक्षणातून जर त्याला काहीतरी साध्य होत नसेल तर त्याला मेहनतीवर, स्वतःच्या कष्टावर काहीतरी साध्य करावं लागते.
बरोबर.
आणि तसंच माझ्या बाबतीत झालं, कारण इथून जो मागचा काळ होता तो आपला सर्वांना म्हणजे माहितीच आहे की इथून मागच्या काळामध्ये बरीचशी परिस्थिती वाईट होती, कारण एवढी एवढी प्रगती नव्हती, शेती व्यवसाय हा म्हणजे तेवढा परवडत पण नव्हता. आणि त्या टाइममध्ये शाळेमध्ये पण मला तेवढंसं म्हणजे असं पुरेसं जमलं नाही. त्यामुळे मी काय केलं, एक उद्योगाच्या हेतूने मी घर सोडलं आणि तिथंच मी आता पुण्यासारख्या ठिकाणी स्थिर झालेलो आहे. आणि जेमतेम माझं म्हणजे नोकरी धंदा माझा जेमतेम घर चालण्यापुरता चाललेला आहे.
आतापर्यंत किती पुस्तकं झाले तुमच्या?
सर, हे माझ्या आयुष्यातलं पहिलंच पुस्तक आहे, पण माझी अशी जिद्द आहे, अशी मी मेहनत घेतोय की आता इथून पुढे माझा प्रवास हा प्रत्येक वर्षी एक पुस्तक किंवा त्याच्याही पेक्षा जास्त पुस्तकं माझा बनवण्याचा हेतू आहे. आणि प्रत्येक पुस्तकामध्ये माझ्याकडे एकच ध्येय आहे की मी आजकाल जे तरुण पिढी आहे, जे निराशेच्या अंधारात चाललेली आहे. थोडंसं अपयश आलं तर आपले शेतकरी बांधव आत्महत्येकडे परावृत्त होतात.
बरोबर.
तर हे कुठे थांबलं पाहिजे. म्हणजे आजकाल शेतकऱ्यांनी काहीतरी सकारात्मक विचार केला पाहिजे, आधुनिक शेतीकडे वळलं पाहिजे आणि जे आपले बेरोजगार तरुण आहेत त्यांनी कुठल्याही नोकरीच्या भरोश्यावर न बसता काहीतरी व्यवसायाकडे किंवा काहीतरी आपलं एक उद्योग चालू करावा. पण निराश होऊन कुठलंही म्हणजे आत्महत्या किंवा व्यसनाच्या अधीन होणे हे जे घडतंय, तर मला याच्यावरच समाजाला प्रेरित करायचे आणि मी एक छोटासा प्रयत्न करतो माझ्या परीने.
आतापर्यंत कोणत्या चॅनलच्या माध्यमातून किंवा प्रसिद्धीसाठी कोणी आपल्याला प्रोत्साहित केलं का, की त्यांनी आपल्याला बोलावलं? काही दूरदर्शन झाले, वृत्तपत्र झाले, यातून काही लेख आपले प्रकाशित झालेले आहेत का?
नाही, तसं अजून आतापर्यंत कुठला लेख किंवा कुठली माझी कविता कुठल्या प्रकाशनात आलेली नाही आणि तशी कुठली माझी ओळखही नाही. आज आपल्याच प्रसार माध्यमातून मी पहिल्यांदा म्हणजे बोलत आहे.
आपले खरी ओळख म्हणजे आमचे पिंपळगाव काळे प्रतिनिधी रफिक शेख, जे तुमचे जवळचे खूप मित्र असल्याची मला माहिती पडलेली आहे, तर त्यांच्याच माध्यमातून माहिती पडलं आणि आपलं रॉयल मीडिया ग्रुप जे आहे नांदुरा तालुक्यातलं म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातलं आहे. आणि आम्हाला असं वाटलं की तुम्हाला या ठिकाणी बोलावण्याचे मुख्य विशेष कारण असं की बुलढाणा जिल्ह्यातल्या आपल्या जिल्ह्याचा माणूस, आपल्या तालुक्याचा माणूस आणि तळागाळात कलाकार भरपूर लपलेले आहेत.
बरोबर.
त्यांच्या कलेला कुठं वाव मिळत नाही, त्यांची कोणी कदर करत नाही आणि ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे ते लोक प्लॅटफॉर्म गाठू शकतात.
बरोबर.
हार जीत हे त्यांच्या नशिबाचा खेळ आहे, त्यांच्या कर्तृत्वावर आहे, कलेवर आहे. परंतु खरे कलाकार आहेत ते मातीतच आहेत, मातीशी जोडलेले आहेत. तर असं कुठेतरी आपल्या जिल्ह्यातला जे कलाकार, त्यांची कला ही लोकांसमोर यावी, त्यांची जिद्द पूर्ण व्हावी. तुम्ही जे समाजकारणाचं जे पाऊल उचललेलं आहे तेव्हा आत्महत्या थांबायला हव्या, तरुण पिढी एका वेगळ्या मार्गावर चालली, तर तुमच्या लेखकांच्या माध्यमातून आपण जे कार्य करत आहात हे अतिशय उत्कृष्ट कार्य आहे. आणि आम्ही याच माध्यमातून तुम्हाला फक्त जनतेसमोर आणण्याचं मुख्य कारण एकच आहे की माझा जिल्हा बुलढाणा जिल्हा जो आहे, आपला जिल्हा आहे, या जिल्ह्यातला एक लेखक, एक कवी कुठेतरी एक मोठं प्लॅटफॉर्म गाठायला हवं.
बरोबर.
आपल्याला सुद्धा तुमची जिद्द पूर्ण करण्यासाठी प्लॅटफॉर्म मिळावं, लोकांनी सुद्धा तुम्हाला प्रोत्साहित करावं, मोठ्या प्लॅटफॉर्म वाल्यांनी तुम्हाला बोलवावं, या नात्यातूनच आणि या उद्देशानं आम्ही तुम्हाला या ठिकाणी आज बोलावलेलं आहे. आपण आले, आपलं फार फार धन्यवाद. आमच्या दर्शकांना शेवटचा मेसेज काय देऊ इच्छिता आपण?
सर, सगळ्यात पहिले तर मी आपले आभार मानतो की आपले जे विचार आहेत त्या विचारातून मला असं जाणवतंय की आपल्याला या मातीशी जोडलेले आणि तळागाळातले जे होतकरू तरुण असतील किंवा ज्यांच्या अंगात काहीतरी कला आहे त्यांच्याबद्दल आपल्याला तळमळ आहे. हे ऐकून मला खरंच आनंद झालाय. त्यासाठी मी आपले अभिनंदन करतो. आणि जर आपल्यासारखी मीडिया जर अशा तळागाळातल्या लोकांच्या पाठीमागे असेल तर ज्यांना काही न करता सर्वच मिळतंय, पण ज्यांना संघर्ष करूनही काही मिळत नाही त्यांनाही नक्कीच काहीतरी मिळेल, हे आपल्या बोलण्यातून मला आज कळालेलं आहे. आणि मी प्रेक्षकांना मेसेज द्यायचा म्हटलं तर एकच मेसेज देऊ इच्छितो की असं कुठलं जीवन नाही की ज्यात संघर्ष नाही. संघर्ष हा प्रत्येकाच्या नशिबाला असतो, मग शेतकरी असो, तरुण असो किंवा विद्यार्थी असो किंवा कोणी असो, पण संघर्ष करत असताना जर आपल्याला अपयश आलं किंवा निराशा आली तर हार न मानता पुन्हा जिद्दीनं पुन्हा प्रयत्न करायचे आणि त्या संघर्ष करून त्या आलेल्या अपयशावर मात करायची आणि त्यासाठी आपल्याला रात्रीचा दिवस जरी करायची गरज पडली तर करावा, कारण इथं कुठलंही श्रेय आणि नशीब जरी बदलायचं असलं तरी माणसाला मेहनतीशिवाय पर्याय नाही. म्हणून मेहनत आणि जिद्द माणसाने नेहमीच अंगी ठेवावी आणि आलेल्या निराशेवर आणि अपयशावर माणसाने नक्कीच मात करावी. मी एवढंच समाजाला मेसेज देऊ इच्छितो.
आपण आमच्या कार्यालयाला आलात, आपल्या अमूल्य वेळ देऊन आम्हाला तुम्ही वेळ दिला. असाच वेळेची अशा अपेक्षा आम्ही पुढे पण ठेवतो आणि ज्या ज्या वेळेस आपल्याला आमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या रॉयल मीडिया ग्रुपचे ज्यावेळेस सहकार्य लागलं त्यावेळेस तुम्हीच नव्हे तर तुमच्या नजरेत अजून जे काही तळागाळातील लपलेले किंवा आर्थिक परिस्थितीनं जे पीडित असतील, ते पुढे घेऊ शकत नाही, त्यांना हा प्लॅटफॉर्म खुला आहे आणि या प्लॅटफॉर्मच्या आपल्या माध्यमातून सुद्धा आपण माहिती द्यावी. आणि पुढच्या येणाऱ्या वेळेस अजून एका नवीन पुस्तकासोबत तुमचं स्वागत राहील. तर भेटूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद सर, धन्यवाद.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.